आमच्यावर असा अन्याय होतोय की शमिभा पाटील ह्या एक पॉलिटिशियन आहे आणि ह्या पॉलिटिशियनच्या दबावाखालते आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करत आहे. नेहमी नेहमी सदर सदर. आम्ही भिक्षा मागून खाणारे किन्नर आहे, आम्ही वादविवाद करणारे किन्नर नाही आहे. ही घोषणा लावते की हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे. आमच्यावर आजपर्यंत पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कोणाचीच कोणचीच एन सी या कोणता अर्जसुद्धा नाही. जे काही केलेले आहे ते शमिभानेच केलेले आहे, शमिभाचेच लोकांनी केलेलं आहे. शमिभा वारंवार आम्हाला कंप्लेंट वगैरेंचा त्रास देत असते आणि प्लस आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करते. त्याच्यामुळे आम्हाला काफी त्रास होतो आहे. माझ्या गुरूंची गतीपती हिसकोणं चाहते, माझ्या दादी लोकांची, माझी दादी लोकांची गतीपती हिसकोणं चाहते, त्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे. माझी ही मागणी आहे की ज्यांनी जे खोटे नाटे गुन्हे के गुन्हे आमच्यावर दाखल केलेले, माझ्या बहिणींवर केलेले आणि हद्दपारच्या काही केसेस पण करून ठेवलेले, माझ्या गुरूंचा हद्दपारसुद्धा झालेले आहे, जे काही होऊ शकतच नाही असं हद्दपार, तरीसुद्धा त्यांचा हद्दपार राजकारणी दबावाच्या खालते देऊन सण त्यांचा हद्दपारसुद्धा केले गेलं. आणि प्लस ते लोकं अजून दुसऱ्या माझ्या मैत्रिणीचं या आमच्या मैत्रिणींचा हद्दपार करणं चाहतात. अगर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आमच्या फॅमिलीसुद्धा आहे, आमच्या फॅमिली आणि आमची पूर्ण तृतीयपंथी संघटना विकास फाउंडेशन या संघटनेचे लोकं कोणीच आम्ही लोकं इलेक्शन करणार नाही. कारण की शमिभा एक राजकारणी बाई असून आम्ही एक साधारण लोकांच्या जीवनाला त्रास देते. तिचं शिक्षण भरपूर आहे. आम्ही पाचवी शिक शिकले, मी पाचवीसुद्धा पास नाही आहे. तिचा अभ्यास पण खूप आहे.
आपला आप- आमरण उपोषण आहे काय?
हा आमरण उपोषण आहे, कारण की वारंवार त्रास आहे. मी पाचवीसुद्धा शिकलेली नाही आहे आणि शमिभा खूप शिकलेली आहे. तिच्याकडं पॉलिटिक पॉवर पण आहे. ती पॉलिटिशियन दबाव टाकते, हा माझ्या किन्नरांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करते. हे सर्व बंद करावं, बस इतकं माझी मागणी आहे.
आपलं नाव?
माझं नाव राकेश सूर्यवंशी.
ताई, अ, शमिभा पाटील या नेमक्या कोण आहेत? त्या देखील तृतीयपंथी असल्याची माहिती आहे. मात्र तृतीयपंथीयांना कशा पद्धतीने त्रास दिला जातो?
शमिभा पाटील या एक एक ने राजनेतेची सदस्य काय काय मला माहिती नाही, पण तिला पॉलिटिशियन खूप पूर्ण पूर्ण पॉलिटिशियन आहे ती आणि ती आमच्यासोबत म्हणजे वारंवार केसेस करत असत्या. चार सहा.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.